महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान आणि महत्त्वाकांक्षी उपक्रमाअंतर्गत प्रत्येक तालुक्यातील ग्रामपंचायतीने केलेल्या उल्लेखनीय कामगिरीचे आता थेट मूल्यमापन होणार आहे. उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना राज्यस्तरावर प्रथम बक्षीस पाच कोटी, द्वितीय तीन कोटी, तृतीय दोन कोटी रुपयांची बक्षिसं मिळणार आहेत. त्यामुळे बक्षीस जाहीर करण्यात आलेलं असून याच अनुषंगाने ग्रामविकास आणि पंचायतराज विभाग, जिल्हा परिषद नाशिक, पंचायत समिती चांदवड यांच्या वतीनं मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान तालुकास्तरीय कार्यशाळेचे आयोजन चांदवड येथील प्रांत कार्यालय येथे करण्यात आले होते. त्यावेळी आलेल्या मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन, दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच आलेले प्रमुख अतिथी आमदार डॉक्टर राहुल आहेर यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी चांदवड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी साबळे, आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी मार्गदर्शन केले.
मुख्यमंत्री मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वतीने आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी आणि ह्या अभियानाच्या अंतर्गत आपल्या ग्रामपंचायत स्तरावरच्या जेवढ्या काही कामकाज असतं, जेवढ्या काही स्कीम्स असतात, या सगळ्याचं कन्व्हर्जन्स करून आपल्या ग्रामपंचायतीला जास्तीत जास्त कार्यशील कसं आपल्याला करता येईल, आपल्या ग्रामपंचायत स्तरावर राबवण्याच्या ज्या काही योजना असतील त्या जास्तीत जास्त प्रभावीपणे कशा राबवता येतील, याच्यासाठी खऱ्या अर्थाने ही प्रतियोगिता असेल किंवा हे अभियान काढलंय. याचा आत्ता आपल्याला इथं त्याचं सगळं डेमॉन्स्ट्रेशन किंवा ट्रेनिंग इथलं त्यांनी दिलेलंच आहे. मागच्या काळातही मला वाटतं जिल्ह्याला ज्या दिवशी ही बैठक जिल्हास्तरीय झाली त्याच दिवशी आपल्याला इथं तालुकास्तरीय बैठक घ्यायची होती, पण जिल्ह्यावरनं निरोप आल्यामुळे सर्व अधिकाऱ्यांना आणि आपल्या सरपंच महोदयांना सर्वांना तिथं बोलवलं होतं. पण दुर्दैवाने तिथं लक्षात आलं की जिल्हास्तरीय समितीची जेव्हा तिथं कार्यशाळा होती त्यावेळेस तिथं रावसाहेब थोरात सभागृहामध्ये पूर्ण जिल्ह्यातनं लोकं आल्यामुळे अनेक लोकांना तिथे बसायला जागा मिळाली नाही, थोडेसे आपले काही सरपंचांना तिथं त्या कार्यशाळेपासून वंचित राहावं लागलं. आणि म्हणून बी डी ओ साहेब असतील यांच्याशी चर्चा करून की ही कार्यशाळा पुनश्च एकदा आपल्या इथं घेऊ, जेणेकरून ह्या अभियानामध्ये आपल्या ग्रामपंचायतीला भाग घेत असताना त्यांच्या मनातल्या काही शंका कुशंका असतील त्या याच्यातनं आपल्याला दूर करता येतील. मला वाटतं प्रत्येक ग्रामपंचायतीला आपल्या सरपंचांकडे ही पुस्तिका तर दिलीच असेल, सगळ्यांकडे ही पुस्तिका आहे आणि ह्या पुस्तिकेमध्ये आपल्याला एकतीस डिसेंबरपर्यंत जे काही कामकाज आपण करू शकतो आणि त्या कामकाज केल्यानंतर आपल्याला किती गुण त्याच्यासाठी प्राप्त होऊ शकतात हे त्या पुस्तिकेमधनं आपल्याला जर अभ्यास केला तर आपल्याला कळेल. खरं आपण जर पाहिलं तर ग्रामपंचायत स्तरावर करायचे हे जे काही कामं आहेत हे नेहमीच आपल्याला करण्याचे काम आहेत, पण कुठंतरी ह्या अभियानाच्या स्वरूपाने आपल्याला काही प्रतियोगिता घेतली, आपल्याला काही बक्षिसं जर मिळाले तर ग्रामपंचायती हिरिरीने याच्यामध्ये भाग घेतील. हा खऱ्या अर्थाने महाराष्ट्र शासनाचा याच्या मागचा उपक्रमाच्या मागचा हा मानस आहे. आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना ग्रामपंचायतीला जास्तीत जास्त बळकटी कशी देता येईल, आपल्या सामान्य माणसाला, शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, शेवटच्या माणसाला आपल्याला ह्या योजनांचा लाभ कसा देता येईल, त्याच्यासाठी एक ना अनेक योजना आपलं शासन इथं आणत असतं. मागच्या काळामध्ये जेव्हा जलयुक्त शिवार अभियान हे राबवायचं होतं तेव्हा असंच आपल्याला लोकसहभाग असेल किंवा कन्व्हर्जन्स स्कीम्समधनं आपण हे जलयुक्त शिवार अभियान अत्यंत प्रभावीपणे आपल्या तालुक्यामध्ये राबवलं. तसंच आता आपल्याला मुख्यमंत्री ग्राम समृद्ध पंचायत राज योजना किंवा हे अभियान आपण राबवत असताना आपला पंधरा वित्त आयोगामधनं करत असलेले आपले काही सर्व खर्च असतील, त्याचे जे काम कामकाज असतील, अनेक दाखले असतील, आपल्या जलसिंचनाचे कामं असतील, घनकचऱ्याच्या निचऱ्याचे कामं असतील, हे एक ना अनेक कामं आपल्याला त्याच्यामध्ये घेता येतात. हे कामं आपण जर नीट वर्गवारी करून जर केले तर नक्कीच आपल्याला एक चांगला आउटकम त्याच्यातनं मिळेल. प्रतियोगिता किंवा अभियानामध्ये भाग घेणं हा एक भाग झाला, पण आपलं गाव आपल्याला जास्त योग्य प्रकारे, मला वाटतं गुड गव्हर्नन्सला पण त्याच्यामध्ये सर्वात जास्त मार्क आहेत. सर्वात पहिला तुम्हाला तो पहिला जो एक कॅटेगरी ती गुड गव्हर्नन्सच आहे. तिथपासून सुरू होऊन नाविन्यपूर्णपर्यंत आपण ज्या काही योजना आपल्या गावामध्ये राबवू शकतो त्याच्यासाठी याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीला गुण दिलेत. एक एकंदरीत एक गोष्ट थोडीशी सकाळी पण कार्यशाळा अशीच देवळा तालुक्यामध्ये झाली आणि एक गोष्ट लक्षात आली की तालुकास्तरीय जे बक्षिसं आहेत ह्या बक्षिसाची रक्कमवरनं थोडेसे एवढे काही आपले ग्रामपंचायत सरपंच काही उत्तेजित होत नव्हते अण्णा, म्हणून मी त्याच्यामध्ये आपल्या सर्व प्रमुखांशी चर्चा केली आणि म्हटलं की आपण याच्यामध्ये दोन भाग करू शकतो. आता मला वाटतं दर याच्यातनं आठ ग्रामपंचायती तुम्ही निवडू शकताय, कारण तीन ग्रामपंचायतींना तुम्हाला पहिलं, दुसरं, तिसरं बक्षीस मिळतं. पाच ग्रामपंचायतीच्या एंट्रीज तुम्हाला वरती जिल्ह्याला पाठवायच्या आहेत आणि ह्या एंट्रीपैकी एखादी एंट्री समजा जर अजून वरती जिल्ह्याला सरकली तर खालच्या गावाला तिथे वरती प्राधान्य मिळतं आणि त्याच्यामुळे आठ एंट्रीज आपल्या गावा आपल्या तालुक्यामधनं वरती जाणार. तालुकास्तरीय जे बक्षीस आहे पंधरा लाखाचं, दुसरं किती बारा लाख आणि आठ लाख, तर त्याला जोड म्हणून किंवा आपल्या ग्रामपंचायतीला अजून जे चांगलं कामकाज करताय ह्या ग्रामपंचायतींना उत्तेजन देण्यासाठी एक माझ्या मनात अशी संकल्पना आली की आपल्या ज्या ग्रामपंचायतीला तालुकास्तरीय पहिलं बक्षीस मिळेल, म्हणजे त्यांना जे पंधरा लाख रुपये मिळतील त्याला वाढीव पंचवीस लाख रुपये आपण आमदार निधीमधनं त्या गावाला परत देऊ, जेणेकरून हे पंधरा लाख आणि पंचवीस लाख मिळून चाळीस लाखाचं काहीतरी भरीव काम त्या गावाला आपल्याला करता येईल. आणि त्याच्यामुळे त्या याच्यासाठी पण आपल्याला ही योजना प्रभावीपणे त्याच्यामध्ये राबवता येईल. जशी हे ग्राम समृद्ध अभियान सतरा सप्टेंबर पासून एकतीस डिसेंबर पर्यंत चालणार आहे, तसाच आपला सेवा पंधरवाडा पण आपल्या महाराष्ट्र शासनाने आदरणीय मोदीजींच्या वाढदिवसापासून सतरा सप्टेंबर पासून तर दोन ऑक्टोबर पर्यंत सेवा पंधरवाड्याचं पण आयोजन केलंय. या सेवा पंधरवाड्यामध्ये तीन प्रामुख्याने कामं आपल्याला आपल्या नाशिक जिल्ह्याने त्याच्यामध्ये निवडले. सर्वात पहिलं काम त्याच्यामध्ये आपले जे शेतपानंद रस्त्यांचं त्याचं आपल्याला खुलीकरण असेल, त्याचा निश्चितीकरण असेल, म्हणजे आपल्या शेता म्हणजे आपल्या गावा शिवारामध्ये अनेक रस्ते असे आहेत की जे आज नकाशावर नाही आहेत आणि नकाशावर नसल्यामुळे किंवा त्यांना कुठलाच नंबर नसल्यामुळे, नॉन प्लॅन्ड असल्यामुळे त्याला कुठल्याच पद्धतीचा निधी हा देता येत नाही. आणि म्हणून आता ह्या अभियानामध्ये सर्वप्रथम पहिले आठ दिवस ह्या सर्व शासकीय योजना तहसील कार्यालयापासून तर भूमी अभिलेखपर्यंत आपल्या ग्रामपंचायतीने ग्रामसभेवर जे कुठले रस्ते नकाशावर घेण्याचा आपण ठराव करतो त्याची लगेच मोजमाप करून आपल्या गा-, गावाच्या नकाशावर हे रस्ते घेण्याचं अभियान हे सर्वप्रथम ह्या सेवा पंधरवाड्यामध्ये घेतलं जाणार आहे. दुसरं अभियान त्याच्यामध्ये जे आहे हे आपले घरकुल जे मंजूर झालेले आहेत ते घरकुल जास्तीत जास्त प्रमाणामध्ये त्या घरकुलांच्या ज्या काही अडीअडचणी असतील ते आपल्याला पूर्णत्वास कसे नेता येतील. आणि तिसरं आयुष्मान भारत किंवा आभा कार्डचं वितरण, हे तीन प्रामुख्याने गोष्टी या सेवा पंधरवाड्यामध्ये या अभियानामध्ये आपण करतोय. आणि त्याच्यामुळे आपल्याकडे जर आपण पाहिलं महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांपेक्षा आपले हे जे दोन तीन जिल्हे आहेत, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, थोडाफार धुळे जिल्ह्याचा भाग असेल, आपल्याकडे आपला प्रत्येक शेतकरी हा शेत शिवारामध्ये राहतो. तुम्ही मराठवाड्याकडे विदर्भाकडे गेले तर तिथं तुम्हाला शेतामध्ये राहणारा एकही शेतकरी दिसत नाही. ते सर्व लोक शेतकरी हे गावामध्ये राहतात. दिवसभर शेतीवर गेले तर गावातही संध्याकाळी ते गुरं घेऊन येतात, पण आपल्याकडे असं कुठेही दिसत नाही. आणि त्याच्यामुळे आपल्याकडे हे चॅलेंजेस जास्त आहेत की शेतीचे रस्ते असतील, पाणंद रस्ते असतील, विजांच्या तारांची जोडणी असेल, ही आपल्याला याचा लोड आपल्याकडे जास्त येतो, कारण आपल्याला या पाणंद रस्त्यांचं जाळं हे मोठ्या प्रमाणामध्ये करावं लागतं. आज आता
चांदवड तालुक्यातील सर्व सरपंच आणि ग्रामसेवक या अभियानाला उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.